ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी मंत्री जयंत पाटील यांच्याकडून विवेक कांबळे यांच्या कुटुंबियांचं सांत्वन. कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सामील-जयंत पाटील. बहुजन समाजाचा बुलंद आवाज असणारे लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या कुटुंबियांचे माजी मंत्री जयंत पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन केलं.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे, मुलगा श्वेतपद्म, मुली निशा आणि शताब्दी यांच्यासहित कुटुंबातील अन्य सदस्यांची भेट घेतली. श्वेतपद्म आणि कांबळे कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहीन असा विश्वास यावेळी पाटील यांनी व्यक्त केला. कांबळे कुटुंबीय यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत असं यावेळी जयंत पाटील म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, आरपीआयचे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, आरपीआयचे शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे, राष्ट्रवादीचे राहुल पवार, बाळासाहेब होनमोरे, आयुब इनामदार यांच्यासहित राष्ट्रवादी आरपीआयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.